आपले बदलापूरच्या माध्यमातून आपण आज बदलापूर नगरपालिकेचे प्रशासक आणि मुख्याधिकारी योगेश गोडसे यांच्याशी मुक्त संवाद साधणार आहोत. मुद्दा असा आहे की खुले पत्र एक अशी एक पद्धत असते वृत्तपत्रांमध्ये, तसंच आपण हा खुला संवाद करणार आहोत. कारण का एक निमित्त घडलंय. आम्ही ज्यावेळेस रेल्वेच्या समस्या मांडतोय किंवा बस सेवेच्या संदर्भात लिहितो त्यावेळेस आपले बदलापूरचे दर्शक फार जागरूक आहेत. स्मितेश सावंत हे दर्शक आहेत, त्यांनी एक आम्हाला व्हिडिओ आठवणीला पाठवला की आपल्या बदलापूर शहरामध्ये वीस इलेक्ट्रिक बस चालू होणार आहेत असं प्रशासक योगेश गोडसे चोवीस मे दोन हजार बावीसला सांगतायत. हा व्हिडिओ यूट्यूबला उपलब्ध आहे आणि हा व्हिडिओ आम्ही या बातमीच्या कमेंट बॉक्समध्ये पण टाकणार आहोत आणि या बातमीमध्ये सुद्धा आपण कव्हर करणार आहोत. मी ॲडव्होकेट मनोज वैद्य, आपले बदलापूरचा संपादक, प्रशासक योगेश गोडसे यांच्याशी खुला संवाद साधणार आहे. कारण असं आहे की ते त्या व्हिडिओमध्ये सांगतायत की हे चार साडेचार लाखाचं शहर आहे, म्हणजे दोन वर्षापूर्वी पण चार साडेचार लाखाचं शहर सांगत होते. आजही राजकारणी हेच सांगतायत की चार लाख साडेचार लाखाचं, त्यांची छाती भरून येते. तसेच तुमची सुद्धा आली होती. मुद्दा असा आहे की दोन वर्षापूर्वी तुम्ही साधारणपणे आता चोवीस मेला दोन वर्ष झाली, दोन वर्ष पूर्ण होऊन गेले तुमच्या आश्वासनाला. त्या व्हिडिओमध्ये तुम्ही बाईट देताना सांगताय की दोनशे बसेस कल्याण डोंबिवली महानगरपालिका येणार आहेत आणि हे शहर खूप वाढलेलं आहे आणि या शहराला स्वतंत्र परिवहन सेवा सुरू करता येणार नाही कारण काही नगरपालिका आहे. तर त्या दोनशे बसमधनं काही बसेस, वीस बसेस आपण प्रॉफिटेबल रूट करून त्यांच्याकडनं घेणार आहोत असं बरंच काही सांगतायत. तो व्हिडिओ आहेच या बातमीमध्ये, सर्व जनता बघू शकते. तर मुद्दा असा आहे की त्या गोष्टीला दोन वर्ष झाली, परंतु तुम्ही विसरून गेलात. त्याच्यानंतर मला तर काही आठवत नाही, मी कुठे पाहिलं नाही की तुम्ही त्याच्यावरती काही सुतोवाच केलाय. त्याच्यामध्ये तुम्ही असे म्हणालात की एक कन्सल्टंट नेमलेला आहे आणि तो संपूर्ण अभ्यास करून त्याचा अहवाल देणार आहे. तर काही प्रश्न उपस्थित होतात की नेमकं त्या बसचं झालं काय, दोन वर्षात आल्या नाही तर मग तुम्ही का नाही बोललात? आणि ते कन्सल्टंट वगैरे जे नेमले, ह्या बदलापूर नगरपालिकेमध्ये अनेक कन्सल्टंट नेमले गेलेले आहेत.
आणि ते त्यांच्या परीने बिलं काढतायत. काही हायकोर्टात केसेस आहेत, त्याच्यामध्ये कोट्यवधी रुपयाची सुद्धा, त्याच्यावरती पण आम्ही लवकरच भाष्य करणार आहोत. मुख्य मुद्दा असा आहे योगेश गोडसेजी की पूर्वी एक मुख्याधिकारी होते सुदाम धुपे म्हणून, माझ्या त्यांचा चांगला परिचय होता. तर एकदा मुख्याधिकारीच्या दालनात बसलेले असताना एक गरीब माणूस कसाबसा शिरला आतमध्ये. कारण का तर बहुता बहुतेक वेळा या त्या दालनामध्ये राजकारणी, त्याच्यानंतर ठेकेदार आणि इतर जे काय असतात त्यांचाच घोळका असतो. पण तो पोचला त्यांच्यापर्यंत. शिपाईसुद्धा ओळखीच्या लोकांना सोडतात आतमध्ये. तर त्याचं काही काम होतं, तर मुख्याधिकारी सुदाम धुपे म्हणाले की काय काम होतं त्याचं, त्यांनी पोटतिडकीन त्याचं तो सांगत होता आणि सुदाम धुपेंनी सुद्धा तितकंच आत्मीयतेने ऐकलं ते आणि त्याला काय म्हणजे खूप चांगला दिलासा दिला. आणि तो गेल्यानंतर मी म्हटलं, साहेब तुमचा हे रूप मी एक वेगळं रूप पाहिलं की ठेकेदाराशी बोलताना एक असता, नगरसेवक असताना, पण हे सुद्धा पाहिलं तुमचं, हे खरंच आतून आलं का? तर त्यावेळेस ते मला म्हणाले की खरं सांगू का, हेच काम करण्यासाठी आम्हाला या खुर्चीवर बसवलेलं आहे आणि आम्हाला पगार त्यासाठीच मिळतो खरं, पण आम्ही ते सोडून सगळं करतो. आणि जर माझ्यापर्यंत चुकून कोण पोचला, मला रस्त्यात भेटला, कोण भेटला सामान्य नागरिक, तर मी त्याचं काम आवर्जून करतो आणि तेच मला समाधान देऊन जातं. बाकी तर मी खूप जे नको करायला पाहिजे तेच जास्त करतो. योगेश गोडसेजी, तुम्हाला एक लाख पस्तीस हजार रुपये पगार आहे असे माझी माहिती आहे, जास्त कमी असेल. आणि तुम्ही ह्या जुलैला तुम्हाला तीन वर्ष पूर्ण होणार आहेत, पण तुम्ही छातीवर हात ठेवून सांगा की खरंच या शहराला तुम्ही काय दिलं नेमकं? या काळामध्ये नाही नाही ते गोष्टी झाल्या आणि सगळ्यात शेवटी तर कळस तुम्ही असा केलात की तीन कोटीचे केंद्राचा निधी आला होता, त्या निधीमध्ये सुद्धा तुम्ही स्वतःच हात घातलात, अशी चर्चा नगरपालिकेत आहे. पण तुम्हाला असं कधी वाटलं नाही का की ह्या शहरात एक सामान्य नागरिकांचं शहर आहे, या शहरातली घरं जो माणूस घर घेऊ शकत नाही त्याला घरं ह्या कमी दरामध्ये परवडतात म्हणून तो इथे राहायला येतो या शहरामध्ये, आणि त्याच्या या शहराकडनं खूप अपेक्षा होता. परंतु कोरोना काळामध्ये प्रशासकीय राजवट आली, निवडणुका झाल्या नाही. आमचं नगरसेवक या संस्थेविषयी तितकंसं काही चांगलं मत नव्हतं, परंतु आज प्रत्येक नागरिक म्हणतो की नगरसेवक असला पाहिजे, कारण का तो कुठेतरी उत्तरदायित्व असतं त्याचं नागरिकांशी. करत असतील काही ते सुद्धा चुकीचे कामं, परंतु खरंच ते खूप मोठ्या प्रमाणात लोकांशी जोडलेले असतात आणि ते एक जी व्यवस्था आहे संविधानाने तयार केलेली त्यातला मोठा एक घटक आहे आणि तो खरंच योग्य असा घटक आहे नगरसेवक, लोकप्रतिनिधी, आणि त्यांची सत्ता असणं गरजेचं आहे. आज तुम्हीच प्रशासक म्हणून ठराव करता, तुम्हीच त्याच्यावर सह्या करता, मुख्याधिकारी म्हणून तुम्हीच सह्या करून त्याला मान्यता देता, तुम्हीच काम काढता, तुम्हीच बिलं काढताय. मुद्दा तो नाहीये, मुद्दा हा आहे की तुम्हाला शेवटी वाटणार कधी की ह्या शहरासाठी मी काहीतरी केलं पाहिजे. म्हणजे किती हव्यास असला पाहिजे ना या गोष्टींचा. म्हणजे कुठेतरी तुम्ही ह्या शहराचं देणं लागता हे कधी का नाही वाटलं? तीन वर्ष होत आले तुम्हाला जुलैला, तुम्हाला तुकाराम मुंढे व्हा असं सांगता येणार नाही. ऑगस्ट दोन हजार पाचला तुकाराम मुंढे यांची कारकीर्द सुरू झाली. अठरा वर्षात त्यांच्या एकवीस वेळा बदल्या झाल्या. पण अगदी ते खरे आहेत, ते बरोबर आहेत असं नाही म्हणता येणार, परंतु ते काहीतरी त्या खुर्चीला न्याय देण्याचा प्रयत्न करतात म्हणूनच तर त्यांच्या बदल्या झाल्या. आता कुठली खातीच राहिली नाही त्यांनी देण्यासारखी. पण एक टोक दुसरा तुमचा आहे की तुम्ही काहीच म्हणजे आपण ज्या पदासाठी पदावर बसलो त्या पदाला काही देणं लागतो हे तुमच्या मनात काय येत नाही. म्हणजे शेवटी पैसे लागतात, दिल्यानंतर बदल्या होतात, हे स्वच्छ आणि स्पष्ट आहे. याच बदलापूर नगरपालिकेत एक अधिकारी होते, ते मला नेहमी सांगायचे की चांगली नगरपालिका घ्यायची, खूप पैसे कमवायचे आणि मग माथेरान नगरपालिकेत बदली करून घ्यायची. मग चौकशा सुरू होतात. मग चौकशा सुरू झाल्या की त्या माथेरानचे इथे अहवाल घ्यायला अधिकारी येत नाही, कारण का खूप माथेरानला वाहतूक व्यवस्था नाही आहे ना तिकडे, मग ते घोड्यावरून जावं लागतं किंवा काय, तर ते टाळून देतात आणि मग त्या कालांतराने मागे पडतात आणि मग चौकशा थांबतात. हल्ली तो तर काळ राहिलाच नाही, चौकशा वगैरे तर काहीच नाही, सगळंच बासनात गुंडाळून ठेवलं जातं. त्यामुळे तुम्ही सुद्धा, तुम्हाला काही भय नसेल, पण तुम्ही कोणालाच उत्तर देत नाहीत, उपलब्ध नसता. आज शहराची दैनावस्था झालेली आहे, त्या उड्डाणपुलावरती सतत खड्डे पडतायत, पण तुम्ही बिलकुल लक्ष देत नाही. दरवर्षी त्याच्यावरती खर्च केला जातो. तुम्ही हात मोकळा सोडलाय या शहरातल्या बऱ्याचशा लोकांना आणि तुम्ही सुद्धा हात मारतायत त्याच्यामध्ये. हे खेदाने म्हणावंसं वाटतंय. जमेल तिथून जो तो जो तो आपापल्या परीने काम करतोय. आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही दोन वर्षापूर्वी एक आशा लावली की आम्ही वाहतूक व्यवस्था सुरू करतोय. अशा अनेक गोष्टी तुम्ही सांगितल्या, परंतु त्या काही झाल्या नाहीत. दिवस काढताय तुम्ही, पण काढत असताना ह्या शहराला ओरबडताय हे महत्त्वाचं आहे. नसतं काम केलं तरी चाललं असतं, पण तुम्ही ज्या पद्धतीने आमच्या नगरपालिकेला चारी बाजूने ओरबडताय ते चुकीचं आहे. या शहराच्या कष्टकरी लोकांचा कर आहे, त्याचे पैसे आहेत. राज्य सरकारकडनं जरी तुम्हाला निधी आला तो सुद्धा आमच्या करातलाच आहे पैसा. आणि मग शेवटी प्रश्न पडतो की कधी जागृत होणार ना तुमचं मन? तुम्हाला अंतर्मन असेलच ना? का वाटत नाही की काहीतरी काही कामं करावी या शहराला, जी कामं खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांना दिलासा देतील? सतत काही ना काही गोष्टींचा, भ्रष्टाचाराच्या, गैरप्रकाराच्या तक्रारी. आज तुम्हाला सगळे अधिकार आहेत, तुम्ही चांगलं काम नक्कीच करू शकता, कारण तुम्हाला कोण जाब विचारायला नाहीये. तुम्ही कोणत्याही प्रकारचं विकास काम टाकू शकता आणि खऱ्या अर्थाने असं म्हणू शकता की हे कामं मी केली म्हणून माझ्या कारकिर्दीमध्ये. त्यावरती नंतर बोलू, पण वीस बस तुमच्या येणार त्या दोन वर्षापूर्वी, त्याच्याबद्दल तुम्ही नक्कीच खुलासा कराल अशी अपेक्षा बाळगतो. विषय खूप आहेत आणि तुम्ही दुर्लक्ष करण्यामध्ये तुमचा कोण हात धरणार नाही, कारण तुम्ही मंत्रालयामध्ये काही मंत्र्यांचे स्वीय सहाय्यक होतात, त्यामुळे तुमच्याकडे खूप असं कौशल्य आहे की विषय कसे टाळून द्यायचे, कसे दुर्लक्षित करायचे. पण तो सामान्य नागरिक त्याच्या हाल अपेष्टा या सगळ्या गोष्टींकडे कोण लक्ष देणार हा सुद्धा मुद्दा आहे. खूप समस्या आहेत या शहरामध्ये. विद्युत व्यवस्थेची काही सोय नाही आहे, पाण्याची सोय नाही आहे, हॉस्पिटलची सोय नाही आहे, सरकारी हॉस्पिटल नाही आहे, चांगली शिक्षण व्यवस्था नाही आहे सरकारी. कधीतरी तुमच्या मनात आलं का की ह्या गोष्टींवरती आपण काम केलं पाहिजे, या शहरातल्या शेवट शेवटच्या नागरिकाला दिलासा दिला पाहिजे? असू दे, आपण वेळच्या वेळी बोलूया. तुम्ही आता तुम्ही जे चोवीस मेला आश्वासन दिलं होतं, चोवीस मे दोन हजार बावीसला, त्यावरती खुलासा कराल अशी मी अपेक्षा करतो. आणि तुम्हाला तीन वर्ष पूर्ण होत आहेत, आता विधानसभेच्या निवडणुका लागतील, त्यामुळे तुम्ही मुदत वाढवून घेऊ शकता अशी शक्यता आहे. तुम्हाला मोठ्यांचे आशीर्वाद असल्याशिवाय तुम्ही हे सगळं जे काय चाललंय ते करताय, परंतु शेवटी कुठेतरी न्याय असतोच आणि तुम्हाला त्या न्यायदेवतेला उत्तर नक्कीच द्यावं लागेल. आणि ह्या साडेचार लाखाचं शहर आहे, त्यांचे आत्मे आहेत आणि त्यांचे जे काही आशीर्वाद असतात त्याच वेळेला तळतळाट सुद्धा असतो, तो कितपत घ्यायचा हा सुद्धा तुम्ही विचार केला पाहिजे.
कुठेतरी या शहरासाठी चांगला विचार करा अशी आपले बदलापूरच्या माध्यमातून तुम्हाला विनंती करतो. नमस्कार.
चार साडेचार लाख लोकसंख्येकडं वाटचाल करणारं शहर आहे. जरी आता त्याची सेन्सस झाली नसेल तरी वर्षभरात सेन्सस होईल आणि आपल्याला त्याचे नेमके आकडे कळून येतील. तथापि शहराचा मागच्या दहा वर्षात जो विस्तार झालेला आहे त्या प्रमाणामध्ये या ठिकाणी बस सेवा असणे ही काळाची गरज बनलेली आहे. आपल्या शहराचा विस्तार पस्तीस स्क्वेअर किलोमीटर आहे आणि रोज जाणाऱ्या येणाऱ्यांची संख्या ही बऱ्यापैकी आहे. तर या ठिकाणी कल्याण डोंबिवली आणि नवी मुंबई महापालिकेला आम्ही गेल्या चार पाच महिन्यापासून पत्रव्यवहार करत होतो की त्यांची बस सेवाची सर्व्हिस आपल्याला त्यांनी उपलब्ध करून द्यावी. त्याचं कारण असं आहे की अजून आपण महानगरपालिका झालो नाहीत आणि बस सेवा ही बऱ्यापैकी तोट्यात चालणारी सेवा आहे, नेहमीच फायद्यात असते असं काही नाही. त्यामुळे त्याचं गॅप फंडिंग करणं किंवा त्याच्यासाठी निधी प्रोव्हाइड करणं हे अजून तरी बदलापूर नगर परिषदेला शक्य नव्हतं. म्हणून या शेजारच्या दोन मोठ्या महानगरपालिकांना आपण तशी विनंती केलेली आहे. सुदैवानं कल्याण डोंबिवली महापालिकेला दोनशे बसेसचा ताफा मिळणार आहे. तर त्या दोनशे बसेसच्या ताफ्यामधून काही बसेस आपल्याला द्याव्या अशी विनंती आम्ही त्यांना केलेली आहे आणि त्याबाबत तिथल्या कमिशनर साहेबांनी आणि ट्रान्सपोर्ट मॅनेजर सावंत साहेब जे आहेत त्यांनी त्याबद्दल हिरवा कंदील दाखवलेला आहे आणि लवकरच त्यांच्या ताफ्यात बस झाल्याच्या नंतर आपल्या इकडचे जे काही प्रॉफिटेबल रूट्स आहेत त्या रूट्सवर के डी एम सीची बस सेवा आपल्याला पाहायला.